नमस्कार शेतकरी मित्रांनो, हा आपला अनुष्काचा प्लॉट आहे. या प्लॉटची वांज काढायची चालू आहे. बघू शकता आहे. तर घडाची साईज बघू शकता. तुम्हाला प्लॉट कसा वाटतो नक्की कमेंट करून सांगा. ते पाठीमागे वांज काढलेली आहे, वांज काढायची चालू आहे. घडाची साईज सांगा कशी दिसत्या. तर आपल्या प्लॉटला चांगल्या प्रमाणात माल पडलेला आहे, जेणेकरून उन्हाळ्याची औषधं फवारणी व्यवस्थित प्रकारे घेतली की माल शंभर टक्के पडतो. इकडे वांज काढलेले हे बघा घडी कशी दिसतात. झाडाला कमीत कमी साठ ते सत्तर घडा आहेत. अनुष्काची व्हरायटी आहे. तर ह्या व्हरायटीची पुढील आम्ही काय काय औषध घेणार आहे, फवारण्या करणार आहे, ती तुम्हाला सर्व माहिती या चॅनलवर भेटून जाईल. सुपर असू दे, अनुष्का असू दे, घराची साईज बघू शकता कशी आहे. नक्की कमेंट करून सांगा कसा वाटला प्लॉट तुम्हाला. हा टोटल तेराशे झाडांचा प्लॉट आहे. तर चला शेतकरी मित्रांनो, भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. घडाची साईज बघू शकता.